Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाढोणा बाजार बीटमध्ये खुलेआम रेती तस्करी व दारू तस्करी जोमात, महसूल विभाग व पोलीस प्रशासन कोमात, जनसामान्यांचा प्रश्न. राळेगाव तालुक्यातील वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाढोणा बाजार बीटमध्ये खुलेआम रेती तस्करी व खुलेआम दारू तस्करी असल्याचं दिसून येत आहे. मात्र याकडे महसूल प्रशासन राळेगाव व पोलीस प्रशासन वडकी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचं गावागावातून सामान्य जनता बोलताना दिसत आहे. राळेगाव तालुक्यातील रोहिणी हिरापूर खंड एक व हिरापूर खंड दोन तसेच येवती घोटाडी येथून खुलेआम रात्रभर अवैध रेतीची वाहतूक केली जाते. मात्र याकडे राळेगाव महसूल विभाग व पोलीस विभाग हे सर्व यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. कारण काय? त्याचप्रमाणे वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाढोणा बाजार बीटमध्ये सर्वच गावांमध्ये खुलेआम दारू विक्री होत आहे. ज्याप्रमाणे बार चालू असतो त्याचप्रमाणे दारूवाल्याचे दुकाने खुलेआम रस्त्यावर विक्री केली जाते. तसेच दारू पिणं तिथंच पाणी व खाण्यासाठी चकणा सर्व जागेवर मिळत आहे. वाढोणा बीट जमादार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं गावागावातून नागरिक बोलताना दिसत आहे. दारूमुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडलेत, अनेक संसार उद्ध्वस्त झालेत. कोणाचा बाप गेला तर कोणाचा लेक गेला, कोणती नाही कोणती स्त्री दारूमुळे विधवा झाली. अनेकांनी आत्महत्या दारूमुळे केल्या, पण दारूही बंद होण्याचं नाव घेत नसून वडकी पोलीस स्टेशन वाढोणा यांनी बाजार बीटमधील दारू लवकरात लवकर बंद करावी अशी जनतेची मागणी दिसत आहे. त्याचप्रमाणे अवैध होत असलेले रेती तस्करी हे सुद्धा महसूल विभाग व पोलीस प्रशासनानं तात्काळ बंद करण्यात यावी अशी जनता बोलताना दिसत आहे. काही अधिकारी गावात येतात व काही लोकांना बाहेर भेटतात व वापस जातात, कारवाई मात्र करताना दिसत नाही. कारण काय? रेती तस्करी, दारू खुलेआम हे सर्व कुणाच्या आशीर्वादानं चालत आहे? सामान्य जनता मात्र या गोष्टीला त्रासली आहे, हे मात्र विशेष. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर पंधरे, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.